शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मनोज जरांगे यांचा बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा. खासदार शरद पवार यांचा देखील फोन. माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचे कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी आता अन्नत्याग आंदोलन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी पेरणीचे घाई करू नये, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. पंधरा जून नंतर मोसमी पाऊस, मंत्रिमंडळ बैठकमध्ये चर्चा. राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. दोन हजार चोवीस पंचवीस खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अखेर जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तब्बल सहा ते सात महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस हा पीक विमा जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे देखील वातावरण पाहायला मिळत आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये सोबतच कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी आता जाहीर केले असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता. नाफेडने खरेदी केलेला कांदा पुन्हा बाजारामध्ये, शेतकरी संघटनेचा आरोप. दरवाढीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. नाफेडने खरेदी केलेला कांदा पुन्हा बाजारामध्ये असल्याचा शेतकरी संघटनेचा आरोप. राज्यातील वीस लाख महिलांना बसणार आता धक्का. लाडकी बहीण योजनेमधून करदात्यांना बाहेर काढण्याची तयारी पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची आता पुन्हा एकदा पडताळणी होणार असून आता राज्यातील वीस लाख महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. राज्यातील रुग्णांचा आकडा एक हजार तीनशे पार. महाराष्ट्रामध्ये कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येमध्ये आता झपाट्याने वाढ होत असून आतापर्यंत रुग्णांचा आकडा एक हजार तीनशे पार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून देण्यासाठी जीवाचे रान करू, खासदार रवींद्र चव्हाण यांनी शेतकऱ्यांना दिला दिलासा. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे झाले होते मोठे नुकसान. शासनाने कपाशीसाठी मनरेगामधून अनुदान द्यावे, शेतकरी संघटनेची मागणी पाहायला मिळत आहे. शासनाने कपाशीसाठी मनरेगामधून अनुदान देण्याची मागणी. कपाशी बियाण्याचे पाकिट चाळीस रुपये तर मकाची बॅग अडीचशे रुपयांनी वधारली. शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये आता वाढ पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची नाराजी. पेरणीच्या तोंडावर खते व बियाणांच्या दरामध्ये भरमसाठ वाढ, शेतकरी वर्ग चिंतेमध्ये, तर याकडे कृषी विभागाने लक्ष देण्याची शेतकऱ्यांची मागणी. धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनसकडे लक्ष, खरीप हंगामापूर्वी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची मागणी, हेक्टरी वीस हजार रुपये मिळण्याची प्रतीक्षा.
पीक विमा पद्धतीमध्ये नवा बदल शेतकऱ्यांच्या तोट्याचा, अंबादास दानवे. पीक विमा पद्धतीमध्ये नव्याने झालेला बदल शेतकऱ्यांच्या तोट्याचा असल्याचे शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी सांगितले आहे. तसेच राज्य सरकारवर देखील टीका. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेतला असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता यामध्ये पहिला जिल्हा नाशिक पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबतच तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी एकशे दोन कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सत्तेचाळीस कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू आहे. अनुदान वाटप घोटाळा, सव्वीस तलाट्यांसह सतरा कृषी सहाय्यक, एकतीस ग्रामसेवकांचे होणार आता निलंबन, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. पस्तीस कोटींचा घोटाळा झाल्याचे चौकशी समितीच्या अहवालामधून आता उघड झाले आहे. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यामध्ये अनुदान वाटपामध्ये घोटाळा झाल्याचे चौकशीच्या अहवालामध्ये आता उघड झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना खत, बियाणे, औषधीचा पुरवठा शेतकऱ्यांना आता वेळेवर करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांचे तहसीलदारांना निवेदन पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना खत, बियाणे, औषधीचा पुरवठा वेळेवर करण्याची देखील आता मागणी करण्यामध्ये येत आहे. वादळी वाऱ्याने केळी, पपई बागा आडव्या, खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांवर संकट. कळमनुरी, वसमत तालुक्यामध्ये मोठे नुकसान, पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. भूम तालुक्यातील सहाशे ऐंशी शेतकऱ्यांना मिळणार अनुदानावर सोयाबीन बियाणे, कृषी सेवा केंद्राद्वारे बियाणांचे वाटप सुरू. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. त्याचबरोबर शंभर टक्के अनुदानावरती सोयाबीनच्या बियाणांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या पोर्टलवरती अर्ज करण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची त्याचबरोबर आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐका. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, सर्व पात्र जिल्ह्यांची यादी आपण पाहत आहोत. यामध्ये पहिला जिल्हा आपण नाशिक पाहिला आहे, त्यानंतर आता दुसरा जिल्हा पुणे पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता पुणे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी आतापर्यंत पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे तेहतीस कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली असून अजून एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचे वाटप पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती पुणे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
माजी मंत्री बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनात सत्ताधारी पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांचा जाहीर पाठिंबा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सोबतच कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडू यांनी आता अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून याच्यासाठी आमदार प्रकाश सोळंके यांचा जाहीर पाठिंबा. बोगस शेतकरी गट स्थापन करीत शासनाची लाखोची फसवणूक, संबंधितांवर कारवाईच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन पाहायला मिळत आहे. बोगस शेतकरी गट स्थापन करीत शासनाची लाखो रुपयांची फसवणुकीचा प्रकार उघडीस. ई केवायसीसाठी तीस जून अंतिम मुदत. नाशिक जिल्ह्यामध्ये आठ लाख शिधापत्रिका धारकांची ई केवायसी बाकी, तर आता रेशनचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, पावसाळ्यामध्ये तीन महिन्यांचे रेशन मिळणार, शासनाचे आदेश जारी. पावसाळा आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या अडचणी लक्षात घेता आता तीन महिन्यांचे रेशन एकदाच देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना यावेळेस एकदाच रेशन घ्यावे लागणार आहे. दरम्यान जून महिन्याचे रेशन लाभार्थ्यांनी त्वरित घ्यावे व जुलै आणि ऑगस्टचे धान्य येत्या तीस जूनपर्यंत उचलावे असे देखील आता लाभार्थ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. नुकसानग्रस्तांना भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न, खासदार रवींद्र चव्हाण यांनी शेतकऱ्यांना दिला धीर. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार चांगलाच दिलासा. अतिवृष्टी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देणार अशी ग्वाही आता खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिली असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता, तर यापैकी आता नऊ कोटी रुपयांचे वाटप झाले असून अजून आता पाच ते सहा कोटी रुपयांचे वाटप कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता कोल्हापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. अवकाळी पावसामुळे बारा हजार हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान. कृषी विभागाची माहिती. नुकसान भरपाईसाठी लागणार आता पस्तीस कोटी रुपयांचा निधी. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईसाठी पस्तीस कोटी रुपयांचा निधी लागणार आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम तात्काळ जमा करावी अशी देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की आता पंचनामे झाले असून शेतकऱ्यांना फक्त आता नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पस्तीस कोटी रुपयांची गरज. ए आयसाठी पंचवीस हजार रुपये बिनव्याजी कर्ज, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, मात्र वेळेमध्ये परतफेड न केल्यास बसणारे व्याज. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ए आयसाठी आता पंचवीस हजार रुपये बिनव्याजी कर्ज मिळणार, राज्य सरकारची घोषणा.
पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी पाचशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी आतापर्यंत चारशे चार कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून साधारणतः एकशे साठ कोटी रुपयांचा निधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे अजून बहुतांश शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. अजून एकशे साठ कोटी रुपयांचे वाटप छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता होणार आहे. घरकुल लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास वाळूचे आता वाटप सुरू झाले असल्यामुळे आता घरकुल लाभार्थ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारच्या घोषणामुळे आता घरकुल लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास वाळू वाटप सुरू. शेतामध्ये रानडुकरांचा मोठा हैदास, वन विभागाची हाताची घडी आणि तोंडावर बोट, शेतकऱ्यांची मका रातोरात गायब, शेतकरी चिंतेमध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतामध्ये रानडुकरांचा मोठा हैदास पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेती पिकांचे देखील चांगलेच नुकसान. पीक विम्यासंदर्भातील जिल्हा स्तरावरील निर्णय तात्काळ निकाली काढा, कृषीमंत्री कोकाटे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना पाहायला मिळत आहेत. तात्काळ शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा मार्ग मोकळा करा असे देखील आता राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी निर्देश दिले असून आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीने पीक विम्याची रक्कम अदा करावी असे देखील आता अधिकाऱ्यांना निर्देश देण्यामध्ये आले आहे. सोयाबीनचे पासष्ट हजार सातशे बहात्तर क्विंटल बियाणे विक्री. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यांमध्ये मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा झालेल्या एक लाख एक्केचाळीस हजार आठशे दोन क्विंटल बियाणांपैकी आतापर्यंत पासष्ट हजार सातशे बहात्तर क्विंटल बियाणे आता विक्री झाले असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. शॉर्ट सर्किटमुळे सहा सहा एकर ऊस खाक, शेतकऱ्यांचे दहा लाखांचे नुकसान झाले. पोहेगाव येथील आता चित्र पाहायला मिळत आहे. शॉर्ट सर्किटमुळे सहा एकर ऊस खाक झाले असल्यामुळे शेतकरी देखील आता आर्थिक नुकसानीमध्ये पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे तब्बल दहा लाख रुपयांचे नुकसान. शेतकऱ्यांना तातडीने बोनस अदा करण्याची मागणी. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस देण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप तरी बहुतांश शेतकरी वंचित असल्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बोनसची रक्कम अदा करण्याची मागणी. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या आहेत कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचा जिल्हा सोबतच तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, कारण की तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सोबतच या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.